नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपले आत्तापर्यंत फेब्रिक पेंटिंगचे 7 क्लास कंप्लीट झालेले आहे आणि आजचा आपला क्लास आहे 8वा. तर आज आपण 8व्या क्लासमध्ये काय बघणार आहोत, खूप महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे आणि महत्त्वाच्या विषयावर आपण आज जाणार आहोत. याच्या अगोदर मी तुम्हाला हे शेड कशा प्रकारे तयार करायचे, म्हणजे अशा प्रकारे फ्लावर तयार होईल त्यासाठी मी इथे बरेच म्हणजे 4 प्रकारचे शेड तुम्हाला शिकवलेले आहे. तर हे तुम्हाला नक्की समजलं असेल. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. तुम्ही हे फ्लावर देखील करून बघितले असतील, मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही हे फ्लावर करून बघायचे आहेत. ठीक आहे, जमतंय की नाही ते पण मला सांगायचं आहे. तर आता एका ताईने मला कमेंट केलं होतं की हे पिंक कलरचं फ्लावर तुम्ही आम्हाला शिकवलं नाही, तर हे मी ऑफलाईन क्लासमध्ये शिकवलेलं आहे, तर तुम्हाला पण मी ते लवकरच शिकवणार आहे. ठीक आहे, तर आपण याच्या अगोदरचा क्लास म्हणजे 6वा क्लासमध्ये आपण हे पान बघितलेलं आहे. हे पानाला आकार कशा प्रकारे द्यायचा, तर इथे 2 शेडमध्ये हा पान आपण बनवलेला आहे आणि आज पण आपण पानच शिकणार आहोत, परंतु तो थोडा वेगळा आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये काय फरक आहे आणि याच्यामध्ये काय फरक आहे ते आपण बघणार आहोत. तर चला मग आपण आपल्या आजच्या या क्लासला सुरुवात करूयात. तर इथे मी कलर घेतलेले आहे, फेब्रिक कलर घेतलेले आहे आणि इथे ॲक्रेलिक कलर आहे. तर मी नेहमी तुम्हाला सांगत असते, तुम्हाला जर फेब्रिक कलर मिळाले नाही तर तुम्ही ॲक्रेलिक कलर घ्यायचे आहे. आणि इथे ब्रश घेतलेले आहे. ठीक आहे, त्याचबरोबर एका बाऊलमध्ये पाणी पण घ्यायचं आहे आपल्याला ब्रश वॉश करण्यासाठी आणि एखादं नॅपकिन पण आपल्याजवळ ठेवायचं आहे. हे आपलं बेसिक सामान आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच ताईंनी हे पेपर ऑर्डर केलेले आहेत. हे म्हणजे कुठले ते मी तुम्हाला अगोदर दाखवते आणि त्यानंतर आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, तर हे बघा हे डिझाईन. ठीक आहे, तर हे फॅब्रिक पेंटिंगचं हे डिझाईन आहे बॅक पार्टचं आणि हे आहे स्लीवचं. ठीक आहे, तर तुम्हाला जर बऱ्याच ताईंनी हे ऑर्डर केलेलं आहे आणि ही जी ऑर्डर तयार केलेली आहे ना, तर ही USची आहे, त्यांना मला हे पेपर पाठवायचे आहेत हे. आणि याच्यात अजून काही अरीवर्कचे पण पेपर आहेत, तर हे मला USला पाठवायचे आहेत. तर अशा प्रकारे त्यांची ही ऑर्डर बुक झालेली आहे आणि आता मला ही त्यांच्याच खास त्यांचीच रिक्वेस्ट होती की आम्हाला हे पण पेपर तुम्ही बनवून द्या. ठीक आहे, तर आपला जो पहिला फेब्रिक पेंटिंगचा क्लास त्यांनी बघितला त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे पेपर दाखवले होते, परंतु ते साधे पेपर होते. तर ते पेपर बघून त्यांनी मला असं सांगितलं की हे मला ट्रेसिंग पेपरवरती हे ट्रेस करून द्या. तर मी अशा प्रकारे हे ट्रेस करून घेतलेले आहे. तुम्हाला पण असे हवे असतील तर तुम्हालाही हे नक्की मिळतील. तर हे बघा इथे या दोन गायांचं पण त्यांनीच मागवलेलं आहे तृप्तीताईंनी. आणि अजून अरिवर्कचे पण डिझाईन त्यांनी घेतलेले आहे. अरिवर्कचे जे डिझाईन आहे ना आपले सगळेचे सगळे त्यांनी बुक केलेले आहे. आणि हे 3 ट्रेसिंग पेपर फेब्रिक पेंटिंगचे एवढं त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. आता अरिवर्कचं डिझाईन दाखवते मी तुम्हाला. तर हे अशा प्रकारे आपले अरिवर्कचे डिझाईन आहे. तुम्हालाही हे घ्यायचे असतील, खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे, तर तुम्हाला पण हे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर पॅच पण अवेलेबल आहे. आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर बघा हे रंगोली मॅट बघा अशा प्रकारे ही मॅट आहे. तर याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहे, खूप सारे वेगवेगळे आहे. आता काय होतं ना, धावपळीच्या खूप धावपळ असते. आता ज्या वर्किंग वुमन आहे त्यांची तर खूपच धावपळ असते, परंतु ज्या हाऊसवाईफ आहे तर त्यांची पण भरपूर आता सणावारांचे दिवस चालू होणार आहे. ठीक आहे, बरोबर. आषाढाला सुरुवात झाली की लगेच आपले जे सण आहेत ना, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशी सुरुवातच होते. तर आपल्याला दिवसभर स्वयंपाक करायचा की सजावट करायची, रांगोळी काढायची, तोरणं बनवायचे, खूप सारा प्रश्न असतो. दिवसभर आपण त्याच्यातच गुंतून राहतो आणि आपल्या स्वतःकडे आपल्याला म्हणजे अजिबात वेळ देता येत नाही. तर त्यासाठी अगदी रेडी रंगोळी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही मॅट खूप छान दिसते, आपण दारामध्ये टाकू शकतो. उंबरापट्ट्या पण आहे, भरपूर सगळे वेगवेगळे डिझाईन आता सगळे सध्या बुक झालेले आहे, त्याच्यामुळे ते पॅकिंग करून ठेवलेले आहे. फक्त एवढंच एक तुम्हाला दाखवण्यासाठी इथे राहिलेलं आहे. तर तुम्हालाही हवे असतील तर तुम्ही नक्की वरती जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप, याच्यावरती मेसेज करून मला हे जे काही हवं आहे ते बुक करू शकता. तर आता याचे लवकरच क्लासेससुद्धा सुरुवात होणार आहे. क्लासेससुद्धा ज्यांना कुणाला याचे क्लासेस करायचे आहे तर तुम्ही क्लासेस पण करू शकता. तर आणि त्याचबरोबर बघा क्लासेस तर तुम्ही ज्यांना क्लास करायचे आहे त्या क्लास करू शकता आणि ज्यांना हे रेडीमेड हवे आहे, बनवून हवे आहेत त्यांना बनवून पण मिळणार आहे. तर वेगवेगळी प्राईज आहे, वेगवेगळ्या प्राईजनुसार ह्या तुम्हाला हे रेडी हवे असतील तर रेडी पण मिळणार आहे. तुम्हाला जर क्लास करायचे असतील तर क्लास पण अवेलेबल आहे. ठीक आहे. तर क्लासची अजून डेट ठरलेली नाही आहे, जेव्हा डेट ठरेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. पण तुम्हाला जर करायचे असेल तर व्हॉट्सअपवरती नक्की मेसेज करून तुम्ही विचारू शकता. त्याचबरोबर या पण तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर व्हॉट्सअप नंबरवरती दिलेला आहे, याच्यावरतीच मॅट पण तुम्हाला ऑर्डर करायचे आहे. फक्त रंगोली मॅट आणि tracing paper, aari work tracing paper किंवा मग फॅब्रिक पेंटिंग ट्रेसिंग पेपर किंवा मग अरिवर्कचे पॅच असं तुम्ही टाकायचं आहे, म्हणजे मला पण समजेल तुम्हाला काय हवं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे सुंदर सुंदर अशा रंगोली आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. चला मग आता आजचं जे आपलं पेंटिंग आहे ते आपण आज करणार आहोत. ठीक आहे. तर इथे आपण पान काढून घेतला होता. आता इथे आपण दुसरा पान काढून घेऊयात. सेम याच पद्धतीने काढून घेऊयात. ठीक आहे, तुम्ही वेगळा पण काढू शकता किंवा असा पण काढू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता याचं जे डेट आहे ना हे इकडे केलं होतं, याचं डेट इकडे करते, कारण काल काय झालं ना मला ते व्यवस्थित ठेवता नाही आलं याच्या अगोदरच्या क्लासमध्ये. आज मी व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि आज टेबल घेतला आहे मी, त्यासाठीच अशा प्रकारे हे ड्रॉ करून घेतलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला घ्यायचा आहे इथे ब्रश. ठीक आहे, ब्रश मी छोटाच घेतलेला आहे, 0 नंबरचाच ब्रश घेतलेला आहे. तुम्हाला मोठा घ्यायचा असेल तर मोठा पण घेऊ शकता किंवा छोटा पण घेऊ शकता. आता इथे आपण हाच लाईट ग्रीनच घेणार आहोत. हे बघा, लाईट ग्रीन सेम जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये तसंच करायचं आहे, काहीच वेगळं करायचं नाही. बघा, आणि याला आता कलर करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे अगोदर आपल्याला साईडने घ्यायचं आहे ब्रश. हे बघा अशा प्रकारे अगोदर आपल्याला हे साईडने पूर्ण हे करून घ्यायचं आहे आणि नंतर मधला जो भाग आहे तो पेंटिंग करायचा आहे. अगोदर आपल्याला बॉर्डर व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे एकसारखी आकार व्यवस्थित येईल यासाठी. हे बघा अशा पद्धतीने, याच्या अगोदर पण मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे अगोदर आपल्याला बॉर्डर करून घ्यायची, त्यानंतर मध्ये आपण अशा प्रकारे कलर करू शकतो. ठीक आहे, बघा आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ब्रश जो आहे ना तो पूर्ण हे कलर आहे ना हे पूर्ण प्लेन होऊसपर्यंत आपल्याला याच्यावरती फिरवून घ्यायचा आहे ब्रश. हे बघा अशा प्रकारे पूर्ण असा ब्रश फिरवून घ्यायचा. बघा किती छान असं आपलं हे पान तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता हे तयार झालेलं आहे. आता आपण हे ठेवून देऊयात कारण याचं काम संपलेलं आहे. आता आपण घेऊयात डार्क हिरवा कलर घेऊयात. ठीक आहे, तर मी ते डार्क हिरवा कलर घेतला आहे आणि अगदी आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी झाकणातलंच घेते आहे. इथनं मधनं असं मी इथे घेतलेलं आहे. अगदी थोडासा, जास्त काही असा घेतलेला नाही मी, अगदी थोडासा आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, हे झालं की त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे येल्लो कलर. येल्लो कलर कुठे गेला, तर हे बघा येल्लो कलर घेतला इथे आणि अगदी थोडंसं टोक आपल्याला याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे बघा थोडंसं, आणि एका बाजूने, फक्त एकाच बाजूने, हे बघा अशा प्रकारे एकाच बाजूने. बघा तुम्हाला काय फरक वाटतंय मला सांगा, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला या दोन्ही पानामध्ये काय फरक वाटतो आणि कुठलं पान तुम्हाला आवडलेलं आहे ते पण मला नक्की सांगा. ठीक आहे, आता हे इतकंच ठेवायचं आहे आपल्याला आणि परत जो आपला डार्क हिरवा कलर आहे ना तो घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे अशा याला फांद्या बनवून घ्यायच्यात. जे पानाच्या आकारामध्ये जे शिरा असतात ना पानाच्या, ते आपल्याला इथे अशा प्रकारे बनवून घ्यायच्या आणि जास्त अशा डार्क नाही बनवायच्या, अगदी हे बघा अगदी हलक्या हलक्या बनवून घ्यायच्यात. जास्त कलर झाला तर काढून घ्यायचा आहे. बघा ठीक आहे, बघा आता दोन्ही पण पानामध्ये किती फरक आहे आणि पानं बघा किती सुंदर असे दिसत आहे. तर अशा प्रकारे पानं तुम्ही बनवू शकता. ब्रश लगेच वॉश करून ठेवून द्यायचा आहे. हे बघा आजच्या पुरतं इतकंच आपण बघितलेलं आहे, हा पानच बघितलेला आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस करायची आहे या पानाची, कारण इथे थोडंसं कलर कॉम्बिनेशन आहे. ठीक आहे, आता हे आपलं काय होतं ना, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये फक्त आपण सलग सलग फक्त लाईट ग्रीन कलर दिला आणि साईडने बॉर्डर केली डार्क ग्रीनची आणि मधनं पण डार्क ग्रीन घेतला. इथे मात्र काय केलेलं आहे आपण अगोदर पूर्णपणे आपला हा लाईट ग्रीन कलर देऊन घेतला. ठीक आहे, त्यानंतर आपण डार्क ग्रीनची मध्ये एक लाईन घेतली आणि येल्लो कलरनी एका साईडने मधनं आपण जी लाईन घेतली ना त्याच्या एका साईडने आपण थोडंसं येल्लो कलरने हा लाईट करून घेतला. आता हा भाग लाईट झाला आणि हा भाग डार्क झाला, म्हणजे इथे थोडंसं असं पान जो आहे ना तो पिवळा पडलेला आहे बघा. ठीक आहे, हा हिरवा पान जो होता ना तो एका बाजूने पिवळा पडत चाललेला आहे, असं इथे दृश्य दिसत आहे. ठीक आहे, तर हे पान तुम्हाला नक्की आवडलं असेल. मी हे जे शिकवलेलं आहे हे नक्की तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.